मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे.
भवं भवानी सहितं नमामि.
पंचवटी हे फक्त नाव नाही, तर त्या 5 वटवृक्षांची एक पवित्र कथा आहे, जिथे प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासाच्या काही दिवसात आपलं जीवन व्यतीत केलं होतं. म्हणूनच या भूमीला पंचवटी असं नाव प्राप्त झालं. आणि हो, आपल्याला माहितीच असेल, ही पंचवटी नाशिक शहरात गोदावरी नदीच्या काठावर वसलेली आहे. नाशिक हे नावसुद्धा रामायणाशी जोडलेलं आहे. आपल्याला माहितीच असेल ती कथा, वनवासाच्या काळात रावणाची बहीण सुपर्णखा प्रभू श्रीरामावर मोहित झाली होती. तिच्या उद्धटपणामुळे लक्ष्मणाने तिला धडा शिकवण्यासाठी तिचं नाक कापलं होतं आणि त्या घटनेवर या भूमीचं नाव पडलं नाशिक, म्हणजेच नाक कापलेलं भूमी. आणि हो, या नाशिक शहराच्या त्र्यंबकेश्वरला दर 12 वर्षांनी भव्य असा कुंभमेळा भरतो. या मेळ्यात पंचवटीचं महत्त्व खूप मोठं आहे, कारण मुख्य स्थान, घाट, रामकुंड आणि अनेक धार्मिक विधी इथेच पार पाडतात. त्या काळात लाखो भक्त पंचवटीत एकत्र येतात, गोदावरीच्या पवित्र प्रवाहात स्नान करतात आणि श्रद्धेने भक्तीने या भूमीचा दिव्य अनुभव घेतात. मित्रांनो, जसं आपण पंचवटी गेटच्या आत येतो तसं आपल्याला दुकाने पाहायला मिळतात. आणि हो, पंचवटीत आलं की एक इथं वेगळी शांतता जाणवते. आणि समोरच आपल्याला एक सुंदर गणेश मूर्ती आणि साईबाबांचं मंदिर पाहायला मिळेल.
आपण इथे बघू शकत की रोज इथे साई भंडारा चालतो, जिथं कोणत्याही धर्माचा कोणत्याही ठिकाणून आलेला व्यक्ती प्रेमाने प्रसाद घेऊ शकतो. आणि मित्रांनो, बाजूलाच गोदावरी घाटावर जाण्याचा एक लहानसा मार्ग आहे. त्या मार्गावर चालत गेले की आपण थेट येऊन पोचतो गोदावरी घाटावर, जिथे एक लहानसं पण खूप सुंदर असं शिवमंदिर पाहायला मिळतं. या गोदावरी घाटावर एक वेगळी शांतता जाणवत आहे. काही श्रद्धालू इथे गोदावरीत स्नान करताना दिसत आहे, तर काही शांतपणे प्रार्थना सुद्धा करत आहे. त्या प्रवाहाचा मंद आवाज आणि भक्तींचा तो भाव सगळंच काहीतरी वेगळंच वाटतंय. आणि बघू शकतात की किती मंद आणि सुंदरपणे ही गोदावरी आपल्या प्रवासात वाहत आहे. आणि थोडंच पुढे आल्यावर आपल्याला लहान लहान दुकाने लावलेली दिसतात आणि बाजूलाच जागोजागी लोक मुंडन आणि विविध विधी करताना दिसत आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर श्रद्धेचा भाव आहे आणि त्या सगळ्यात एक शांतपणा जाणवतो. आणि हो, आपण बघू शकतो की गोदावरी घाटावर बसून जागोजागी लोक विविध विधी करताना दिसत आहेत. कोणी मंत्र म्हणतोय तर कोणी पाण्यात अर्घ देतोय. आणि आपण समोरच घाट बघतोय, तिथेच गोदावरीची आरती होते. त्यावेळी दृश्य खरंच अप्रतिम असतं. दिव्यांचा उजेड आणि मंत्रांचा आवाज, अगदी पाण्यावर चमकणारा प्रकाश, खूपच सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. तो आपण पुढे बघणारच आहोत. आणि बघू शकतात की किती सुंदरपणे ही गोदावरी वाहते. मित्रांनो, जसं आपण एका घाटावरून दुसऱ्या घाटावर येतो तसं इथे आपल्याला दगडात कोरलेली एक सुंदर अशी प्राचीन हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. आणि ती हनुमानाची मूर्ती पाहिल्यावर असं जाणवते की किती भक्तिभावाने ती कोरली गेली असेल.
जसं पुन्हा मी त्या लहान पुलावरून जातो तसं इथे एक आई नाणे विकताना दिसते. मी थांबलो, तिच्याजवळ थोडा वेळ बसलो आणि थोडं बोललोही. तिच्याकडे पाहून एकदम साधं पण समाधानाचं हास्य दिसत होतं. मग मी तिला विचारलं, आई तुम्ही इथं रोज बसतात का आणि सगळं कसं सुरू झालं? आणि तिनं अगदी मनापासून सगळं सांगितलं, इथल्या जागेबद्दल, लोकांबद्दल आणि तिच्या आयुष्याबद्दलही. खरं सांगायचं तर तिच्या बोलण्यातही साधेपणा आणि शांतपणा मनाला स्पर्शून गेला. आणि हो, आणि तिने सांगितलं सुद्धा की तिने इथे 2 महाकुंभमेळा बघितलेला आहे. त्या कुंभमेळ्याबद्दल मला थोडीशी माहितीसुद्धा दिली. मित्रांनो, जसं आपण पंचवटी घाटातून पुढे येतो तसं आपल्याला एक प्राचीन शिव मंदिर पाहायला मिळतं, ज्याला तारकेश्वर म्हणून ओळखलं जातं. तारकेश्वर मंदिर नारोशंकर मंदिराच्या समोरच आहे, त्यामुळे दोन्ही मंदिरे एकत्रित छान दृश्य तयार करतात. आणि हो, मंदिरात प्रवेश करतानाच आपल्याला डोळ्यासमोर येतो हा दगडात कोरलेला नंदी, जो त्याच्या स्थापत्यकलेसाठी ओळखला जातो. आणि मध्यभागी आहे शांत शिवलिंग, जिथे भक्त रोज पूजा, तर्पण आणि ध्यान करत बसतात. मित्रांनो, आपण तारकेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन या ब्रिजच्या सहाय्याने आपल्याला जायचं आहे ऐतिहासिक नारोशंकर मंदिराजवळ, जे समोरच आहे. हे मंदिर सुमारे 1947च्या दरम्यान नारोशंकर राजे भोसले यांनी बांधलं होतं. आणि या मंदिराची खास गोष्ट म्हणजे इथे लावलेली ही मोठी घंटा, जी पोर्तुगीज युद्धात गोवा इथून आणली होती. नदीच्या काठावर उभं हे प्राचीन मंदिर आजही नाशिकच्या इतिहासाचं एक जिवंत प्रतीक आहे. मित्रांनो, आता आपण नारोशंकर मंदिराच्या आत आलो आहोत. आत पाऊल टाकताच जाणवतं किती शांत आणि किती भव्य वातावरण आहे इथं. वर बघितलं तर या मंदिराच्या वरच्या बाजूला आणि खांबावर केलेलं नक्षीकाम खरंच अप्रतिम आहे. प्रत्येक दगडावर इतकं बारकाईने कोरलेलं काम त्या कालाच्या शिल्पकलेचा आणि कारागिरींच्या कौशल्याचं प्रतीक आहे. असं सांगितलं जातं की हे मंदिर जेव्हा नारोशंकर राजे भोसले यांनी बांधलं होतं तेव्हा स्थानिक कलाकार आणि कारागिरींनी हे सर्व काम हाताने केलं होतं.
मित्रांनो, घाटावरील लहान लहान मंदिरं आणि गोदावरीचा तो प्रवाह आणि ती शांत सकाळ हे सगळं अनुभवत आता आपण येऊन पोचतो या पंचवटीच्या मुख्य पॉईंटवर, जिथं आपल्याला कपालेश्वर मंदिर पाहायला मिळतं. आणि हे मंदिर पंचवटीतील अत्यंत एक प्राचीन आणि पवित्र स्थान मानलं जातं, कारण असं सांगितलं जाते की इथं भगवान शंकरांनी काही काल साधनेत लीन होऊन वास्तव केलं होतं. आणि या मंदिराची खास गोष्ट म्हणजे या मंदिरात नंदीची मूर्ती नाही, कारण इथे शंकर स्वतः ध्यानस्थ अवस्थेत विराजमान आहेत. आणि हो मित्रांनो, पुराणानुसार एकदा भगवान शंकरांनी ब्रह्मदेवाचं मस्तक छेदलं होतं आणि त्या पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी या ठिकाणी कठोर साधना केली होती. म्हणूनच या मंदिराचं नाव पडलं कपालेश्वर, म्हणजेच कपालाचा ईश्वर. मित्रांनो, आपण कपालेश्वर मंदिर तर पाहिलंच आहे, पण आता आपल्याला पुढे अजून काही सुंदर आणि ऐतिहासिक स्थळं पाहायची आहे, जसं की सीतागुहा, कालाराम मंदिर आणि मुक्तिधाम मंदिर आणि 5 वटवृक्ष. ही सगळी ठिकाणं पंचवटीच्या जवळच आहेत आणि प्रत्येक ठिकाणाचं स्वतःचं एक वेगवेगळं महत्त्व आहे. आणि हो, जर तुमच्याकडे प्रायव्हेट वाहन नसेल तरी काळजी करू नका, इथे तुम्हाला सहज रिक्षा मिळतात ज्या तुम्हाला संपूर्ण पंचवटी एक्सप्लोअर करून दाखवतात. साधारणपणे एका व्यक्तीचे चार्जेस सुमारे 60 रुपयांच्या आसपास असतात, म्हणजेच अगदी कमी खर्चात तुम्ही पंचवटीचा हा अद्भुत प्रवास अनुभवू शकतात. मित्रांनो, समोरच पंचवटीचा मेन पॉईंट आहे, जिथं आपल्याला एक बाजूला गोदावरी आणि दुसऱ्या बाजूला कपालेश्वर मंदिर पाहायला मिळतं. आणि आता आपल्याला जायचं आहे त्या सीता गुफाकडे, जो जवळच आहे. आपल्याकडे प्रायव्हेट व्हेकल असेल तर आपण गुगल मॅपने सहज पोहोचू शकतात. लहानसा प्रवास करून मित्रांनो आपण येऊन पोहोचतो या सीता गुफेच्या मुख्य गेटवर, जिथं आपल्याला एक सुंदरसं शिव मंदिर पाहायला मिळतं. आणि आता इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. पुढेच गेल्यावर आपल्याला लहान लहान दुकाने लावलेली दिसतात. आणि हो मित्रांनो, इथेच ते 5 वटवृक्ष सुद्धा आहेत, जिथं प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासाचे काही दिवस वास्तव केलं होतं. आणि या वटवृक्ष हा अमरत्वाचा आणि श्रद्धेचं प्रतीक मानला जातो, म्हणून ही जागा इतकी पवित्र मानली जाते. आणि याच वटवृक्षामुळे या पवित्र भूमीचं नाव पंचवटी असं पडलं. मित्रांनो, याच 5 वटवृक्षांच्या बाजूलाच सीतागुहा आणि सीताहरण आणि सीता संसार परिसर आहेत. आणि या सीता संसार परिसरात आपल्याला राम सीता यांच्या जीवनातील घटना सुंदर चित्ररूपात दाखवलेल्या आहेत. मित्रांनो, हा चित्रपट आपण पाहू शकतात की हा चित्रपट सीताहरणाचा प्रसंग दर्शवतोय, जिथे सीतेच्या समोर एक सुंदर सुवर्णमृग दिसतो आणि तिला तो खूप आवडतो. आणि या सीतेच्या अटीमुळे राम आणि लक्ष्मण त्या हरणीच्या मागे निघतात. यापुढे घडतो रामायणातील तो महत्त्वाचा प्रसंग म्हणजे सीतेचं हरण.
आणि बाजूलाच दाखवलेला हा प्रसंग सीते मातेचा आहे, जिथे माता सीता येथे बसून काम करत बसायची. आणि हो, वनवासातही ती नेहमी आपल्या कर्तव्य आणि श्रद्धा आणि संयमात रमलेली असायची. खरंच हा भाग पाहताना त्या काळातील सीतेचं जीवन आपल्याला डोळ्यासमोर उभं राहतं. मित्रांनो, पुढेच आल्यावर आपल्याला दिसतो हा सीतेमातेचा हरणाचा प्रसंग, जिथे रावण साधूच्या रूपात सीतेसमोर येतोय आणि भिक्षा मागताना दिसतोय. पण काही क्षणातच तो आपलं खरं रूप धारण करतो आणि इथूनच माते सीतेचा हरण घडतं. हा प्रसंग आपल्याला माहितीच असेल. मित्रांनो, सीता संसार तर आपण पाहिलाच आहे आणि आता इथूनच आपण जाणार आहोत त्या पुढच्या ठिकाणी, म्हणजे सीता गुफाकडे, जो बाजूलाच आहे. आणि हो, असं सांगितले जाते की माता सीता वनवासाच्या काळात इथे ध्यान आणि विश्रांती घेत असायची, म्हणूनच याला सीता गुफा असे म्हटले जाते. ही गुफा खूप लहान आणि अरुंद आहे, जिथं आपल्याला खूप थंडावा जाणवतो. आणि या गुफेच्या आत आपल्याला राम, माता सीता आणि लक्ष्मण यांची मूर्ती पाहायला मिळते. आणि हो, याच गुहेत लहानशी खोली आहे, जिथं बसून माता सीता प्रभू रामाचं स्मरण करत बसायची. आणि इथेच आपल्याला शिवलिंग सुद्धा पाहायला मिळते, जिथे राम आणि माता सीता इथे बसून ध्यान करायचे. इथे व्हिडिओ शूट करणं बंधनकारक आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आता आपण जात आहोत त्या तपोवनला, जिथे आपल्याला भगवान श्रीरामाची भव्य मूर्ती पाहायला मिळते. आणि इथेच आपल्याला सीता अग्निकुंड देखील पाहायला मिळतं, जिथं माता सीतेने आपली पवित्रता सिद्ध करण्यासाठी अग्निपरीक्षा दिली होती, ज्यात रामायणात विशेष महत्त्व आहे. हे ठिकाण पंचवटीपासून थोड्याच अंतरावर आहेत आणि इथे पोहोचणं खूप सोपं आहे. फक्त गुगल मॅपवर तपोवन नाशिक असं सर्च करा आणि तुम्ही सहज इथे पोहोचू शकतात.
मित्रांनो, समोरच आपल्याला जी गोदावरी आणि कपिला नदी वाहताना दिसते तीच म्हणजे तपोवनाचा घाट. असं सांगितलं जाते की रावणावर विजय मिळवल्यानंतर भगवान श्रीरामाने सीतेला आपली पवित्रता सिद्ध करण्यासाठी सांगितलं. त्यावेळी सीतेनं अग्नीत प्रवेश करून स्वतःची शुद्धता दाखवली आणि अग्निदेवाने तिला सुरक्षित बाहेर सुद्धा काढलं आणि तेव्हापासून या तपोवनाला पवित्र मानलं जातं. आणि हो, इथेच आपल्याला एक छान चित्रपट बघायला मिळतं, जिथं गोदावरी नदी आणि कपिला नदी एकत्र होताना दिसते. मित्रांनो, आपण संपूर्ण पंचवटी तर एक्सप्लोर केलाच आहे आणि तुम्ही सुद्धा इथे येणार असेल तर जवळच श्री स्वामी नारायण मंदिर आहेत, जो खूप सुंदर नक्षीकाम केलं गेलं आहे आणि आपण पण भेट देऊया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपण गोदावरी आरती अनुभवूया. मित्रांनो, किती अद्भुत अनुभव होता ना हा पंचवटीचा. गोदावरीच्या शांत लहरी, आरतीचे मधुर स्वर, दिव्यांचा झगमगता प्रवास आणि भक्तीने भरलेले ते वातावरण, खरंच मनात घर बसून जाणारा क्षण. पंचवटीचा हा प्रवास खरोखरच अस्मरणीय ठरला. जर तुम्हालाही हा अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत नाशिकमधील ऐतिहासिक पांडव लेणीजवळ. आणि हो मित्रांनो, श्री स्वामी नारायण मंदिर पण आपण एक्सप्लोर करणार आहोत.